गडचिरोलीमध्ये तीन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. सी सिक्स्टी जवान आणि नक्षल्यांमध्ये चकमक झाली. कमांडर वासूसह दोन महिला नक्षली यामध्ये ठार झाल्या आहेत. गडचिरोलीच्या भामरागडच्या कत्तरगंटामध्ये ही घटना घडली आहे. पेरमिली दलांचा प्रभारी वासू खात्मा वासूचा खात्मा करण्यामध्ये जवानांना यश आलंय. गडचिरोलीमध्ये तीन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यामध्ये यश आलेलं आहे. तीन नक्षलवाद्यांना सी सिक्स्टी जवान यांनी मोहीम फत्ते करत तीन नक्षलवाद्यांचा खात्मा केला. गडचिरोलीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नक्षलवादांचा खात्मा करण्याची मोहीम सरकारने हाती घेतलेली आहे आणि त्यानुसार वेळोवेळी या कारवाया होत असतात.